हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या वाणिज्य संघटन व व्यवस्थापन ह्या विषयाच्या प्रकरण नंबर 4ला सुरुवात करत आहोत. आपलं प्रकरण नंबर 4 आहे व्यवसाय सेवा. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओपर्यंत आपले इकॉनॉमिक्सचे IMP बघितले होते. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे आणि तसेच तुम्ही व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तर आता आपण आपलं आजपासून प्रकरण नंबर 4 व्यवसाय सेवाला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपण मागील वर्षी जे OCMचे लेक्चर घेतलं त्यामध्ये आपलं प्रकरण नंबर 4 आपण त्यावेळेस सुरू केलं होतं. त्यातले काही उर्वरित जे लेक्चर आहेत त्या लेक्चरला आपण आजपासून सुरुवात करत आहोत. तर आपलं जे प्रकरण नंबर 4 आहे व्यवसाय सेवा, त्या व्यवसाय सेवामधला आपण पुढचा पॉईंट बघणार आहोत तो म्हणजे वाहतूक. आज आपण मित्रांनो वाहतुकीचा अर्थ आणि वाहतुकीची व्याख्या, नेमकं वाहतूक म्हणजे काय असतं ते आपण आजच्या लेक्चरमध्ये क्लिअर करणार आहोत. बघूया आपण वाहतुकीचा अर्थ आणि व्याख्या. तर अर्थ बघा पहिले काय म्हणतंय, वाहतूक दळणवळण म्हणजे वाहतुकीला दळणवळण म्हटलं जातं. आता होतं काय की ज्यावेळेस तुम्हाला वाहतुकीवर प्रश्न विचारला त्यावेळेस तुम्हाला दळणवळण सुद्धा म्हटलं जाईल. वाहतूक आणि दळणवळण हे दोन्ही शब्द, ह्या दोन्ही शब्दांचा अर्थ एकच आहे. फक्त काही वेळेस वाहतूक विचारला तर काही वेळेस दळणवळण विचारला. दळणवळण आणि वाहतूक या दोन्हींचा अर्थ काय आहे, एकच आहे. वाहतूक दळणवळण म्हणजे एखाद्या ठिकाणाहून, वाहतूक दळणवळण म्हणजे एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माणसाची, प्राण्यांची किंवा मालमत्तेची ने आण करणे. मित्रांनो प्रॅक्टिकल समजून घ्या तुम्ही. वाहतूक दळणवळण म्हणजे एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माणसाची, प्राण्याची किंवा मालमत्तेची ने आण करणे. आता उदाहरण घ्या, ही मालमत्ता आहे पेन, हा जो मार्कर पेन आहे ही समजा माझी मालमत्ता आहे. आता आपण मालमत्तेचं उदाहरण घेतलं की समजा हा पेन, ह्या पेनचं प्रोडक्शन होतं समजा मुंबईला. कुठं होतं त्या पेनचं प्रोडक्शन? मुंबईला ह्या पेनचं प्रोडक्शन होतं. आणि आता मी पुण्यामध्ये राहतो. मी कुठे राहतो? पुण्यामध्ये. तुम्ही ही प्रॅक्टिकल कन्सेप्ट समजून घ्या, तुम्हाला समजण्यासाठी या उदाहरण सांगतोय. ह्या पेनचं प्रोडक्शन कुठं झालं? मुंबईला. आणि आता मी पुण्यामध्ये राहतो, ह्या पेनचा वापर मी कुठे करतो? पुण्यामध्ये करतो. मग मित्रांनो काय म्हटले बघा, एखाद्या ठिकाणाहून, मग आता एखादं ठिकाण कोणतं झालं? समजा मुंबई. एखादं ठिकाण, हे कोणतं ठिकाण झालं? एक ठिकाण, एखादं ठिकाण समजा. पुढे काय म्हणले, एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. पुन्हा कोणतं ठिकाण झालं? दुसरे ठिकाण. पुणे कोणतं ठिकाण झालं? दुसरे ठिकाण. मग काय म्हणता बघा, एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, समजा मुंबईहून पुणे, मुंबईवरून पुणे, म्हणजे ही जी माझी पेनची जी मालमत्ता आहे, हा पेन कुठून आला? मुंबईहून आला. याचा उपभोग मी कुठे घेतो? पुण्यामध्ये घेतो. मग दुसऱ्या ठिकाणी माणसाची, प्राण्याची किंवा मालमत्तेची ने आण करणे, म्हणजे हा पेन मुंबईहून पुण्याला आला, हा पेन मुंबईहून पुण्याला आला, तो मुंबईहून पुण्याला येण्याच्या प्रोसेसला म्हणायचं वाहतूक किंवा त्या प्रक्रियेला म्हणायचं वाहतूक. मग तुम्ही ज्यावेळेस तुम्ही पेन मागवता, तो पेन समजा तुमचा बिझनेस आहे, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही ज्यावेळेस ऑर्डर करता कंपनीला, कंपनीपासून ती वस्तू तुमच्या दुकानापर्यंत येते, त्या क्रियेला म्हणायचं वाहतूक. तर पुढे आपण ते बघणार आहोत कंटिन्यू. पुढे काय म्हणले बघा, अथवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मालमत्ता नेण्याचे आणण्याचे साधन. अथवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मालमत्ता नेण्याचे आणण्याचे साधन, त्याला म्हणतो Transport. म्हणजे मालमत्ता नेणे आणण्याचे साधन पण तुम्ही याला म्हणू शकता. समजा उदाहरण घ्या की हा जो पेन आहे हा मुंबईला याचं प्रोडक्शन झालं, आता मी हा पुण्यामध्ये वापरतो. मग मित्रांनो तो मुंबईहून पुण्याला नेणे, मुंबईहून पुण्याला नेण्याचं जे काही साधन असतं त्या साधनाला आपण काय म्हणू शकतो, आपण वाहतूक म्हणू शकतो किंवा त्याला आपण दळणवळण म्हणू शकतो. म्हणून हे काय म्हणले, साधन म्हणून दळणवळण परिभाषित केले जाऊ शकते. आता दळणवळण आणि वाहतूक हे एकच आहे, फक्त कन्फ्युजन एवढं होतं मित्रांनो की दळणवळण विचारायला वेगळं काही वाटतं, पण अर्थ वाहतुकीचा आणि दळणवळणाचा सारखाच आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण वाहतुकीचा अर्थ पाहिला. आता आपण कंटिन्यू वाहतुकीची व्याख्या बघूयात. मित्रांनो तुम्हाला जर वाहतुकीचा अर्थ समजला, तुम्हाला व्याख्या समजणं खूप सोपं आहे. पुढे व्याख्या पाहूयात. एका स्थानापासून, आता मित्रांनो आपण इथे काय पाहिलं होतं, एखाद्या ठिकाणापासून. ठिकाण आणि स्थान या दोन्हींचा अर्थ एकच होतो, फक्त एक कन्फ्युजन असं असतं की एका स्थानापासून दुसऱ्या स्थानापर्यंत माणसे. आपण वरती काय पाहिलं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माणसाची, प्राण्याची, मालमत्तेची ने आण. आणि इथे काय म्हणलं, एका स्थानापासून दुसऱ्या स्थानापर्यंत. म्हणजे थोडक्यात एक स्थान कोणतं होतं, मुंबई, मुंबईपासून पुण्यापर्यंत. मित्रांनो मी तुम्हाला हे एक्झाम्पल देतोय मुंबई पुण्याचं, तुम्ही कोणताही याच्यात ॲडजस्ट करू शकता, फक्त तुम्हाला समजावं हे प्रॅक्टिकली कन्सेप्ट म्हणून हे मुंबई पुण्याचं एक्झाम्पल दिलं. थोडक्यात एका स्थानापासून दुसऱ्या स्थानापर्यंत, म्हणजे तुमच्या भाषेत मुंबईपासून पुण्यापर्यंत माणसे व माल हलविण्याची. आता हलविणे आपण बघा हे करतो, काही वेळेस आपला माल मुंबईत आपण पुण्यात पाठवतो, त्याला पाठविण्याची म्हणू शकतो आपण. हलविण्याची म्हणजे पाठवण्याची, त्यानंतर आपण त्याला काय म्हणू शकतो, माणसे व माल पाठविण्याची क्रिया वा कृती. क्रिया म्हणजे प्रक्रिया, हलविण्याची क्रिया वा कृती, कृती म्हणजे ती ॲक्टिव्हिटी, कृती म्हणजे वाहतूक होय. मित्रांनो पुन्हा एकदा समजून घ्या, आता प्रॅक्टिकली तुम्हाला समजून घ्या. ही व्याख्या तुम्हाला पुस्तकात दिलेली आहे, पण तुम्हाला हे जर प्रॅक्टिकल समजून घ्यायचं असेल त्याचा उपयोग तुम्हाला खूप ठिकाणी आहे. हे बघा, हा माझा पेन आहे, ह्या पेनचं प्रोडक्शन मुंबईमध्ये झालं. मग हा पेन मला पुण्यामध्ये पाहिजे, मला पुण्यामध्ये याची विक्री करायची किंवा मला पुण्यामध्ये त्याचा उपभोग घ्यायचा. मग हा पेन मुंबईपासून पुण्यापर्यंत येण्याची जी काही क्रिया किंवा जी काही कृती होते त्या कृतीला काय म्हणायचं, वाहतूक म्हणायचं. वाहतूकलाच इंग्लिशमध्ये म्हणतात Transport. अशा पद्धतीने मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये वाहतुकीचा अर्थ व व्याख्या समजून घेतली आहे आणि तुम्हाला समजली असेल असं मी गृहीत धरतो. आणि मित्रांनो आपण नेक्स्ट लेक्चरला वाहतुकीचे प्रकार बघणार आहोत. तुम्हाला पुन्हा एकदा छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. Thank you.